खरं तर या विषयामध्ये मी किती बोलावं आणि काय काय बोलावं. जेव्हा मला आमंत्रण द्यायला ही सर्व मंडळी घरी आली त्यावेळेला मी म्हटलं होतं की माझं माझं मोकळं मत मी तिथे मांडणार. ते बोलले हरकत नाही, मांडा. मी म्हटलं पत्रकारांवरच्या हल्ल्यावरती हा विषय आहे, आमच्या हल्ल्यावरचं काय? परंतु महाराष्ट्रामधली पत्रकारिता, त्याला एक श्री जांभेकर यांनी एकोणीसशे बत्तीस साली हे रोपटं लावलं महाराष्ट्रामध्ये, एकोणीसशे बत्तीस साली. आणि ज्या वेळेला हे सगळे पुरस्कार ज्या वेळेला आपण मी देत होतो, मी विनाकारण सांगत नाही, पण खरंच मन भरून येत होतं की पत्रकारिता महाराष्ट्रात अजूनही जिवंत आहे. हा जिवंत शब्द एवढ्यासाठीच वापरला कारण सध्याची पत्रकारितेची देशभरातली परिस्थिती पाहता महाराष्ट्र पहिल्यापासून वेगळाच होता, वेगळाच आहे, वेगळाच राहणार तो. पण आज तुम्ही मला इथे बोलवलंय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अध्यक्ष म्हणून बोलवलंय. मी हे तुमचं निमंत्रण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अध्यक्ष म्हणून स्वीकारलेलं निमंत्रण नाही. या पत्रकारितेमध्ये मी देखील अनेक वर्ष काम केलं. तुम्हाला कोणाला कल्पना नसेल, माहिती नसेल, परंतु आता हे सगळ्या प्रिंटिंग, सगळी टेक्नॉलॉजी सगळी बदलली, मशीन झाली, वेगवेगळ्या गोष्टी व्हायला लागल्या. परंतु पूर्वी आमचा मार्मिक त्याचे ब्लॉक लावले जायचे, ब्लॉक, आणि त्यातलं प्रत्येक अक्षर आहे ना, हे अक्षर हे समोर ठेवलं जायचं. ते असे सगळे बॉक्सेस असायचे, त्या बॉक्सेसमधनं सगळ्या अक्षरं काढली जायची. आणि लहान असताना जेव्हा मी मार्मिकच्या आमच्या कार्यालयामध्ये जात असे त्यावेळेला तिथे ते ब्लॉक लावणारे लोक, त्यांच्यामध्ये मी बसा बसायचो आणि ते मला सांगायचे की हा खेळा इकडे, हा खेळा इकडे, हा अ इकडे आहे, असं प्रत्येक गोष्ट तिकडे ती ठेवलेली असायची आणि त्याच्यामधनं मी ब्लॉक तयार करायचो.
तिथपासून ते आत्तापर्यंतच्या प्रिंटिंगपर्यंत अशी सगळी पत्रकारिता मी पाहत आलो. ज्या जे जे स्कूल ऑफ आर्टला मी होतो त्या जे जे स्कूल ऑफ आर्टला देखील आम्हाला आमच्या बाजूलाच प्रिंटिंग टेक्नॉलॉजीचं कॉलेज होतं. त्याच्यामुळे नुसती पत्रकारिता नाही पाहिली, मी त्याचं प्रिंटिंगही पाहिलंय, ते कसं बनतं हे देखील पाहिलंय. मला असं वाटतं माझं पहिलं व्यंगचित्र मी नववीमध्ये असताना माझं पहिलं व्यंगचित्र आलं होतं. शाळेत होतो मी, शाळेतनं घरी आलो आणि मला माझ्या वडिलांनी सांगितलं, अरे काकाने पेन्सिल स्केच करून पाठवले आणि त्यांनी सांगितले ते पेन पाठवले तर पेनाने फक्त त्याच्यावरती लाईन मार त्या सगळ्या याच्यावरती. ते माझं नववीमधलं पहिलं व्यंगचित्र. आणि मग व्यंगचित्र करत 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 व्यंगचित्रकार आणि पत्रकार म्हणजे काय एकच. त्याच्यामुळे मी ही सगळी पत्रकारिता पाहत आलो, मग राजकारणामध्ये आलो, मग पत्रकारिता पण पाहत आलो. मला असं वाटतंय आजच्या या परिसंवादामध्ये एक गोष्ट आपण प्रामुख्याने पाहणं गरजेचं आहे की पत्रकारांवरती हल्ल हल्ले होत आहेत, अत्यंत चुकीचं, अत्यंत काय म्हणू त्याला, निषेधार्ह. आणि हे तुम्ही म्हणता ना, हे तुम्ही जे काही लिहिता बिता आणि याच्यानंतर ते तुम्हाला ट्रोल करतात वगैरे, वाचता कशाला? माझं एकदा भाषण झालं ना, माझं एकदा मुलाखत झाली की झाली की झाली, शब्द सम मग मी गेलेले आहेत ना, आता झालं, आता कोणाला काय वाटेल ते वाटेल. मग खाली वाचत बसायचं कोणाला आवडले, मग त्याच्यात चार शिव्या पडतात, मग आमचा आमचा हुर हिरमुसून बसतो. क कोणी सांगितलं कशाला वाचायला जातात ते? कसं आहे ते खेळणं जे हातामध्ये आलंय ना मोबाईल नावाचं, अनेक निरुद्योगी व्यक्त व्हायला लागलेत. घरात बसून करायचं काय, मार ह्याच्या घाल बोटं, त्याला काही पडलेली नसते. तुम्ही कशाला वाटून घेताय स्वतःला? मागचा पुढचा कसला इतिहास माहिती नसतो, पत्रकारिता माहिती नसते, विषय माहिती नसतात, बस व्यक्त व्हायचं. आणि राजकीय पक्षांनी पाळलेली तर लोक आहेतच, त्या पाळलेल्या लोकांवरती कशाला प्रतिक्रिया देताय तुम्ही? ते पाळलेले आहेत.
त्यांना ते लिहायचे पैसे मिळतात दर महिन्याला, त्यांचा कसला विचार करायचा? जे महाराष्ट्र हिताचं असेल, जे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या हिताचं असेल, ते मला असं वाटतं निर्भीडपणे लिहिणं, बोलणं हे मला असं वाटतं ह्याची गरज आहे सर्वात जास्ती. आज नाही उद्या पटेल. विरोधात लिहिणारी जी लोकं आहेत त्यांनाही पटायला लागेल की अरे आपण चुकीचं करतो. परंतु मला काही गोष्टी आपल्यासमोर निश्चित मांडायच्या आहेत. आज अनेक उत्तम सुसंस्कृत आणि ज्याला आपण काय म्हणू त्याला पत्रकारितेशी प्रामाणिक राहणारे अनेक असंख्य पत्रकार महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु वाया गेलेले पत्रकार देखील अनेक आहेत आणि ते अनेक जण प्रमुख हुद्द्यावरती बसलेले आहेत. म्हणजे त्या दिवशी तर मी नागपूरला गेलो, आवटे साहेब मी तुम्हाला सांगितलं मग अशी आपण बोलत होतो, नागपूरला गेलो, मला मला लाज वाटली. मी तिथे गेल्यानंतर मला अनेक पत्रकार तिकडे दिसले, भेटले. म्हटलं काय सध्या काय चालू आहे? नाही या मंत्र्याकडे असतो. दुसरा भेटला, नाही या मंत्र्याकडे असतो. या मंत्र्यांकडे कामाला लागलेत पत्रकार. मला अजूनही आठवतं एक साधारणपणे एक वीस पंचवीस वर्षापूर्वी काही पत्रकार, मोजके पत्रकार लपून छपून तरी करायचे, आता उघडपणे करायला लागले आणि त्याचं त्यांना काही वाटत नाही. मग ज्या वेळेला आमच्या पत्रकार परिषदा ज्या वेळेला होतात आणि त्यावेळेला लेबल लावलेली असे काही पत्रकार आमच्यासमोर येऊन ज्यावेळेला पत्र आम्हाला प्रश्न विचारतात, आम्ही काय उत्तर द्यावं अशी अपेक्षा आहे आपली? मला असं वाटतं पुढचा परिसंवाद हा पत्रकारितेमध्ये जे घुसलेले लोक आहेत असे ह्यांना सुधारता कसं येईल ह्याचा पण विचार केला पाहिजे. म्हणजे आता साधी गोष्ट सांगतो, काही जण असतात, मोजके असतात, म्हणजे ग्रामीण महाराष्ट्रामध्ये काही वेळेला पत्रकार परिषदा घेऊच नाही असं मला वाटतं, कारण त्यांच्याकडे प्रश्नच नसतात. मी एका पत्रकार परिषदेला गेलो होतो, मी म्हटलं हां बोला, तर त्यांनी मला विचारलं हां सध्या काय कसं काय चाललंय, मजेत व्यवस्थित? म्हटलं हो व्यवस्थित. हा त्याचा पहिला प्रश्न होता. आणि हे जे चालू आहे ना सध्या, ह्याला काय वाटतं, ह्याला ऐकलं की तुला काय वाटतंय, मग तो तो असं बोलला तुला बरं का, मग तू तुला काय वाटतंय, अच्छा तो असं बोलला, हा तसं बोलला बरं का, हेच चालू आहे.
टेलिव्हिजन चॅनलवरती आत्ता सध्या चॅनल प्रमुख एक माध्यम आहे म्हणून काय चालू आहे, परंतु त्यातही उत्तम काम करणारे अनेक पत्रकार आहेत. पण जे आम्हाला व्हिज्युअली समोर जे दिसतं ते समोर दिसणारं काय आहे हेच आहे. राजकारणाची भाषा घसरली. राजकारणामध्ये असलेले नेते अनेक लोक हे वाह्यातपणे वाटेल ते बोलायला लागले. आणि ते वाह्यातपणे का बोलायला लागले? कारण तुम्ही दाखवता. एकदा तुम्ही दाखवायचं बंद करा, कुठे बोलतील? संडासात बसलेत आपले एकटे आणि बस बोलतात आपले, बोलतात, बोलू देत तिकडे. तुम्ही माध्यमं कशाला दाखवताय? का तिथे जे त्याच्या खालून पडणार आहे ते बाहेर आल्यावर तोंडातून बाहेर पडतं, त्याला टेलिव्हिजन चॅनल कशाला पाहिजे? त्याला चॅनल्स कशाला पाहिजेत? आणि मागचा पुढचा कसलाही विषय माहिती नसतो, अभ्यास नसतो, काही इतिहास माहिती नसतो. त्या दिवशी पण मला एक असे अनेक जण येतात माझ्यासमोर, काहींना मी उत्तर देतच नाही कारण उपयोग पण नसतो. तुमच्या सभांना गर्दी जमते पण मतदान होत नाही. मी म्हटलं अरे मग ते दोन हजार नऊला माझे तेरा आमदार निवडून आले, माझ्या सगळ्या खासदारांना लाखा लाखाच्या वरती मतदान झालं, ते काय सोरटवरती आले होते का निवडून? म्हटलं आ रतन खत्रीने आकडे काढले होते का त्यांचे? प्रत्येकाचा एक काळ असतो. सत्तेचा अमरपट्टा कोणी घेऊन येत नसतो. सत्ता ज्या दिवशी हातामध्ये येते ना त्या दिवशी सत्ता जायला लागते. फक्त ती टिकवावी किती, एवढं प्रोलॉंग किती करायचं एवढंच तुमच्या हातामध्ये असतं. आणि मी मागे म्हटलं होतं ना, विरोधी विरोधी पक्ष हा कधी जिंकत नसतो, सत्ताधारी हरत असतात. आज हे प्रश्न जे मला विचारले जात आहेत की गर्दी जमते आणि मतदान होत नाहीये, भारतीय जनता पक्षाचा इतिहास काढून बघा, शिवसेनेचा इतिहास काढून बघा, या देशात काय काँग्रेस सोडून होतं काय? अटल बिहारी वाजपेयीजींच्या सभांना प्रचंड गर्दी व्हायची, मतदान नाही व्हायचं. माननीय बाळासाहेबांच्या सभांना प्रचंड गर्दी व्हायची, मतदान नाही व्हायचं. पण एक काळ येतो, एक वेळ येते की त्यावेळेला ती परत मतं जी आलेली गर्दी आहे ती मतांमध्ये येते.
आणि कोणत्याही या प्रकारचे चढउतार न पाहता फक्त आपल्या हातामध्ये काहीतरी माईक आला आणि आपल्या हातामध्ये काहीतरी एक माध्यम आलं, आपण कुठेतरी एखादा पत्रकार कुठेतरी वर्तमानपत्रात किंवा चॅनलवरती नोकरीला लागलोय म्हणून काहीतरी प्रश्न विचारायचे, आणि तुम्ही जर समजा जाहीररित्या आमचे वाभाडे काढणार असाल तर राज ठाकरे मी, आमचा जेनेटिक प्रॉब्लेम आहे आणि मी तर वाभाडे काढणारच आहे. मला आजही आठवते दोन हजार सहा साली ज्यावेळेला मी पक्ष स्थापन केला, त्या पक्ष स्थापनेच्या वेळेला मी म्हटलं होतं की मी महाराष्ट्रासमोर महाराष्ट्राची ब्ल्यूप्रिंट आणीन. बनवायला वेळ लागतो. दोन हजार मी सहा साली बोललो होतो, दोन हजार चौदा साली आणली मी ती. म्हणजे ती जर अख्खी जर कलेक्ट केली, नीट केली तर जवळपास एवढं बाड आहे ते, एवढं जाड बाड आहे ते. संपूर्ण हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये, भारताच्या इतिहासामध्ये आजपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाने अशा प्रकारचा एक्सरसाइज कधीही केलेला नव्हता. प्रत्येक विषयावरती त्याच्यामध्ये उत्तरं होती, प्रत्येक विषयावरती. दोन हजार सहा ते दोन हजार चौदा मी अनेक ठिकाणी ज्या वेळेला जात महाराष्ट्रामध्ये, <laughs> काय झालं त्या ब्ल्यूप्रिंटचं, काय झालं, काय झालं ब्ल्यूप्रिंटचं, ते ब्ल्यूप्रिंट आली नाही अजून तुमची. हे अशा प्रकारचे कुत्सित टोमणे खात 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 दोन हजार चौदापर्यंत आल्यानंतर ज्यावेळेला ही ब्ल्यूप्रिंट ज्यावेळेला लोकांसमोर मी जेव्हा मांडली, दोन हजार चौदा दोन हजार तेवीस आजपर्यंत मला एकाही पत्रकाराने विचारलेलं नाही आहे त्या ब्ल्यूप्रिंटमध्ये काय झालं आणि काय आहे ते. वाचलीच नाही कोणी, काही इंटरेस्टच नव्हता. दुसऱ्याला हिणवणं एवढाच फक्त एक उद्योग होता आणि ते पण कोणाकडनं तरी सुपाऱ्या घ्यायच्या आणि पाकिटं घेऊन हिणवायचं. हल्ला कोणाही वरती होऊ नये, परंतु हल्ला झाल्यानंतर जसा पत्रकारांना जसा राग येतो तसा मला असं वाटतं आम्हालाही येतो. एकोणीसशे शहाऐंशी सालची गोष्ट होती, माझ्यावरती एक खुनाचा आरोप झाला, तुम्हाला आठवत असेल. सर्व बाजूनी सर्व वर्तमानपत्रांमधनं, म्हणजे मी माझ्या घरामध्ये बसलो होतो आणि माझ्या घरामध्ये बसलो असताना एका सांज दैनिकाची हेडलाईन होती, राज ठाकरे फरार. माझ्या घरात बसलो होतो मी. आता अशा प्रकारच्या बातम्या दिल्यानंतर माझ्यामधला माणूस जागा होऊन जर कानफटीत मारली तर त्याला तुम्ही हल्ला म्हणणार आहात का? मला असं वाटतं की या गोष्टी दोन्ही बाजूनी समजून घेणं गरजेचं आहे. तुमचं काम आमचे डोळे उघडणं आहे, तुमचं काम आम्हाला चिमटे काढणं आहे, तुमचं काम हे प्रबोधन करणं आहे.
जर समजा आम्ही काही चुकीची पावलं टाकत असू तर त्या त्याच्यातनं आम्हाला सुधरवणं हे तुमचं काम आहे. परंतु विनाकारण खोट्या बातम्या देत राहणं, त्यावेळेला मला अजूनही आठवतंय की त्यावेळेला एक असाच एक लेख, एक संपादक होते, नाव घेत नाही मी आता त्यांचं, आणि आमच्या सामनामध्ये त्यांच्यावरती ठो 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 टीका केली होती त्यावेळेला. त्याच वेळेला माझ्या एका मित्राला त्यांचे एक सहकारी भेटले आणि त्यांना भेटले की अरे यार त्या संपादकानं त्यांना काही बरोबर नाही यार, असं कोणी लिहितं का म्हणे. त्यांच्या आईला खूप वाईट वाटलं. माझ्या मित्राने त्यांना सांगितलं, मग राज ठाकरेला आई नाही काय? तुम्ही जेव्हा लिहिता त्यावेळेला तिला नाही वाईट वाटत, संपादकालाच फक्त आई असते. अशा प्रकारच्या बातम्या पत्रकारितेमध्ये जे लोक देतात, मला असं वाटतं की तुम्ही सर्व सुज्ञ सगळे लोक आहात, पत्रकार आहात, या लोकांना अटकाव तुम्ही केला पाहिजेत, तुम्ही या लोकांना थांबवलं पाहिजेत की काय करतोयस. मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं नाही आहे वर्तमानपत्र ते, पण मला एका पत्रकाराने सांगितलेलं मराठवाड्यामधलं, खोटंही असू शकतं, काय हल्ली काय आपल्याकडे काय पुड्या बांधायला काय, पण मला नाव आवडलं होतं त्याचं. म्हणजे तिथे असं सीझनल निघतात नाही का, सीझनल निवडणुका आल्या की एक सीझनल वर्तमानपत्र निघतात. त्या वर्तमानपत्राचं नाव होतं देतो का टाकू. स्पष्टपणे त्याने मोकळेपणाने सांगितलेलं होतं, कुठचंही त्याने मनात काही ठेवलेलं नव्हतं. इतका निर्भीड पत्रकार मी आजपर्यंत पाहिलेला नाही. मी देतो का टाकू हे वर्तमानपत्राचं नाव. आम्ही दर्पण ऐकलं, केसरी ऐकलं, महाराष्ट्र टाइम्स ऐकलं, लोकसत्ता ऐकलं, पुढारी ऐकलं, अनेक वर्तमान देतो का टाकू असं ऐकलंच नाही कधी. माझी इथे आलेल्या सर्व पत्रकार बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे, मला असं वाटतं की या प्रकारचे हल्ले तुमच्यावरती होता कामा नयेत, परंतु आमच्यावरती होत असलेले हल्ले, आणि मला आज हे जे सगळ्या हे ज्या पत्रकार परिषदा चालतात, आज ते अजित पवार सत्तेमध्ये गेले, खरं तुम्हाला राग यायला पाहिजे या गोष्टींचा की महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. पंतप्रधान सहा दिवसापूर्वी म्हणतात की इथे सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला इरिगेशनमध्ये, जो राष्ट्रवादीच्या लोकांनी केला, आणि एवढं सगळं केल्यानंतर ती माणसं सहा दिवसात पुढच्या सत्तेमध्ये सामील होतात. आणि ते ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला मला आश्चर्य वाटतं की पत्रकार, समोरचे पत्रकार हसतात. अजित पवारांनी या गोष्टींचं उत्तर दिल्यावरती <laughs> करतात, सोडून देतात. म्हणजे काय?
असला कुठचाही राजकीय, ज्याला राजकीय प्रतारणा ज्याला म्हणतो आपण, अशा प्रकारची केल्यावरती कुठचेही संपादक कधी सोडायचे नाहीत. संपादकीयमध्ये असेल किंवा कशामध्ये असेल, तास तास तासायचे. त्याला समोरच्याला कळलं पाहिजे, जगाला कळलं पाहिजे की ह्या माणसाने घोर चूक केलेली आहे. आज आपण फक्त वर्तमानपत्रामध्ये कामाला आहोत, चॅनलमध्ये कामाला आहोत, आपल्याला दिवस ढकलायचा आहे म्हणून कुठची तरी बातमी आणायची. आमच्या घराच्या बाहेर चॅनलवाले उभे असतात. एकदा मी त्याला सांगितलं, संपादकाला फोन केला, मी म्हटलं तुला तो पत्रकार परत हवा आहे का कॅमेरा? सारखं सारखं ते दाराच्या फटीतनं बघितल्यासारखं अशा बघत असतात सारखे कुठेतरी. बरं, ही काय बातमी आहे का? राज ठाकरे निघाले. अरे घरातनं बाहेर पडल्यावरती निघतोच ना माणूस. राज ठाकरे निघाले, खिडकीतून त्यांचा हात दिसला, त्यांचं बोट दिसलं, अजून काय काय बघणार आहात? ही काय बातमी आहे का? मला सांगा. लोक लोक बसले टेलिव्हिजनवरती, हां काय राज ठाकरे निघाले, काय होती तुमची ब्रेकिंग न्यूज? ह्याच्यात ब्रेकिंग काय आली? यात काय आलं ब्रेकिंग? मला अजूनही आठवते ज्यावेळेला दूरदर्शनवरती ब्रेकिंग न्यूज यायची त्यावेळेला आपण पोटात गोळा यायचा की आता काय होणार आहे, कुठची बातमी येणार आहे. कुठच्याही फडतूस, कुठच्याही अशा गोष्टींना ब्रेकिंग न्यूज म्हणून टाकायचं. ब्रेकिंग न्यूजचा अर्थ काय होतो की सगळ्या बातम्या बाजूला सरून, सगळ्या गोष्टी ब्रेक करून आम्ही ही बातमी मुद्दामून दाखवतोय कारण ही महत्वाची बातमी आहे. तर काय बातमी? राज ठाकरे घरातून निघाले. मी आज इथे आलेल्या सर्व पत्रकारांना, इथे व्यासपीठावरती असलेल्या पत्रकारांना मी आपण लवकरच भेटू. माझी खरंच तुमच्याबरोबर बोलायची माझी इच्छा आहे या सगळ्या विषयांमध्ये. आणि जी लोकं असे वागतायत त्यांचं गिल्ड म्हणून काय तुमची काय पत प्रेस गिल्ड आता जी काय तुम्ही उभी केलेली आहे, हे म्हणून तुम्ही काय त्यांच्यावरती कारवाई करणार आहात? आणि आमच्या लोकांवरती, आमची लोकं जर समजा अशा प्रकारची कुठची गोष्ट होणार असेल तर राज ठाकरे तुमच्याबरोबर सतत सातत्याने आहे. माझी बाजू घ्या नाही तर नका घेऊ.
पण पत्रकारिता ही राहिली पाहिजे, पत्रकारिता ही टिकली पाहिजे, निर्भीड पत्रकारिता ही टिकली पाहिजे. समाजामध्ये चाललेल्या चुकीच्या गोष्टी या चव्हाट्यावरती आल्याच पाहिजेत. जर उद्या राज ठाकरे जरी करत असेल तरी ती गोष्ट बाहेर आलीच पाहिजे. माझ्या पक्षाचे लोक असते. आता मागच्या वेळेला एक पण मी कुठेतरी डोंबिवलीला कुठेतरी गेलो होतो, इलेक्शन चालू होती. काय बातमी, कोणतरी पदाधिकारी, मला माहिती पण नाही, त्याने कोणावर तरी बलात्कार केला. त्या बलात्काराचं एक झंगट मला अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे. एक तर ह्यांना शासन तिथल्या तिथे झालं पाहिजे, पण ही बातमीच मला कळलेली नाही आहे. गेले दोन महिने तो तिच्यावरती बलात्कार करत होता. दोन महिने कसा करेल? बलात्कार एकदाच करेल ना. मग त्या गोष्टीला आपण बलात्कार का म्हणतो? मला असं वाटतं काही शब्द आपण सुधारले पण पाहिजेत. त्या महिलेवरती जर अन्याय झाला असेल, अत्याचार झाला असेल, तर त्या कोर्ट गृहस्थ कोणी असेल, कोणत्याही पक्षाचा असेल ना का, त्याच्यावरती कडक शासन झालंच पाहिजे, जरा शिक्षा झालीच पाहिजे. पण बरोबर निवडणुकीच्या तोंडावरती मला तिकडे का मी त्याच्यामध्ये फसीन या अंगाने की यांच्या यांच्या एका माणसाने म्हटलं, अरे काय पक्षाचा अजेंडा आहे का तो? एखादा मूर्ख निघतो, नीच निघतो एखादा माणूस, त्याचं शासन त्याला होईल. हे काय पक्षाचं धोरण आहे का? दर आठवड्याला झालाच पाहिजे? आपण कोणासाठी काम करतो, कुठच्या राजकीय पक्षासाठी काम करतो, आपण त्यांनी पैसे दिले म्हणून आपण ह्यांना प्रश्न विचारतो. मला असं वाटतं या गोष्टीही देखील बंद झाल्या पाहिजेत. आणि ज्या लेवलची मला असं वाटतं की ह्या असल्या राजकारणांना मुळात पहिल्यांदा तुम्ही चॅनलवरती दाखवायची बंद करा. ते जर चांगलं बोलत असतील निश्चित दाखवा, कोणी कोणी काय थांबू शकत नाहीये. परंतु ज्या स्तराला जे राजकारण गेलेलं आहे, मला असं वाटतं आज तुमच्यामधले जे जागृत पत्रकार आहेत हेच वाचवू शकतात, हेच या गोष्टींवरती काहीतरी उत्तर शोधू शकतात, तुम्हीच ह्यांना काहीतरी कडक शासन करू शकता. हा माझा विश्वास महाराष्ट्रातल्या पत्रकारांवरती असल्यामुळे मी आजच्या या व्यासपीठावरती आलो. मला जे वाटलं, जे मला मनात होतं ते मी आपल्यासमोर मांडलेलं आहे. मी कोणत्या शब्दात मांडलं ह्याच्यावरती जाऊ नका, परंतु माझी भावना काय होती ही मला असं वाटतं तुम्ही नीट निश्चित समजून घ्याल अशी मला नक्की आशा अपेक्षा आहे. पुढच्या भविष्यातल्या महाराष्ट्रासाठी आपण उत्तमोत्तर पत्रकारिता कराल आणि अनेकांना आपण अनेकांचे डोळे उघडाल, शासनाचे डोळे उघडाल. शासनालाही कळलं पाहिजे की हे आपण चुकीचे वागतो आहोत, आपण चुकीच्या गोष्टी करतो आहोत, आपण उगाच पत्रकारांवरती बंधनं आणतो आहोत. मला असं वाटतं सत्याहत्तर साली ज्या वेळेला ही अशा प्रकारची पत्रकारितेवरती बंधनं आली त्यावेळेला त्याच्या विरोधात बोलणारी भारतीय जनता पक्ष होता आणि भारतीय जनता पक्षाच्या राज्यामध्ये आज पत्रकारांवरती असल्या प्रकारची बंधनं येत आहेत. मला असं वाटतं कुठेतरी जुना इतिहास भारतीय जनता पक्षाने देखील तपासून पाहणं आवश्यक आहे. कोणाचेही राज्य येवो, परंतु या देशातली लोकशाही मरता कामा नये, या देशातला फ्रीडम जाता कामा नये, हे आपण सर्वजण आपण मिळून टिकू अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.